अमरावती येथे शेतकरी हक्क परिषद आयोजित करण्यात आली असून या परिषदेत राज्यातील सर्व शेतकरी संघटनांचा सहभाग राहणार आहे. या परिषदेच्या माध्यमातून आगामी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मुंबईत होणाऱ्या मोठ्या आंदोलनाची तयारी करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यात चार ते पाच सभा घेऊन या आंदोलनाची पूर्वतयारी सुरू झाली आहे. या परिषदेत बोलताना प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी केंद्र सरकारवर आणि राज्य सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी सांगितले की कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क हटवण्यात आले असून अमेरिकेचे माजी अध्यक्ष ट्रम्प यांची मागणी भारत सरकारने पूर्ण केली आहे. या निर्णयामुळे परदेशातून कापसाची मोठ्या प्रमाणावर आयात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनला योग्य भाव मिळणार नाही. हमीभाव देखील मिळण्याची शक्यता फारच कमी असल्याने सरकारने तातडीने हस्तक्षेप करून घोषणा करणे आवश्यक आहे, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
वाशिम, बुलढाणा एकूण आम्ही पंचेचाळीस दिवसाची शेतकरी हक्क परिषद आहे. सगळ्या पक्षाला घेऊन आहे, पण जे काही संयुक्त परिषद होईल सर्वपक्षीय किंवा सर्व संघटना शेतकरीच्या, त्या पाच सहा परिषद वेगळ्या होणार. त्याच्यातली एकोणीस तारखेला अकोल्याला परिषद आहे संयुक्त. आता आम्ही हे व्यक्तिगत आमच्या पातळीवर हे शेतकरी मजूर हक्क परिषद काढतो आहे. सव्वी आत्ता प्रत्येक वाशिमला तीन चार सभा आहे, उद्या बुलढाण्याला सभा आहे. प्रत्येक जिल्ह्यात चार ते पाच सभा घेऊन अठ्ठावीस ऑक्टोंबरला आम्हाला मुंबईच्या आंदोलनाची तयारी करायची आहे. त्यानिमित्तानं किती लोक येणार, काय येणार, त्याची तयारी म्हणून आता आम्ही कामाला लागलो आहे.
कोणकोणते पक्ष आणि कोणकोणत्या संघटना त्यावर पाठिंबा असणार?
आणि ते राजूसाहेब शेट्टी आहे, अजितजी नवले आहे, विजय जावंधिया आहे, प्रकाशजी पवरे आहे, आमचे विठ्ठलराव पवार असेल, अनेक अशा ज्या आप पार्टीचे लोक आहे, या विविध संघटनेनं जो जो एकत्रित होऊन एक कार्यक्रम बनवला आहे. संयुक्त शेतकरी संघटना पण आहे.
या यात्रेचा मागचा नेमका काय उद्देश याच्यासाठी आपल्या?
अठ्ठावीसची तयारी करतो आहे ऑक्टोंबर. शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्याचा हमीभाव, आता कापसावर अकरा टक्के आयात कर होता तो हटवला. ट्रम्पची जे मागणी होती ते भारत सरकारनं पूर्ण केलेली आहे. आता अकरा टक्के आयात कर घसा काढल्याबरोबर आता भारतामध्ये किमान कापूस येण्याची शक्यता नाकारता येत नाही, गाठी येण्याची नाकारता येत नाही. त्याच्यामुळे कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव, तुरीले भावच भेटणार नाही. मार्केटमध्ये हमी भावापर्यंत तुरी आणि सोयाबीन आणि कापूस जाणारच नाही. आणि त्याच्यामुळं सरकारनं आता हमी घेतली पाहिजे का पूर्ण सगळा एफ ए क्यू असू दे का कुठलाही कापूस, तूर आणि सोयाबीन हे जे पिकं आहे हे आम्ही पूर्णपणे खरेदी करणार आहोत, त्याचे खरं तर घोषणा केली पाहिजे सरकारने.
मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी सरकारवर राजकीय खेळीचा आरोप केला. त्यांनी स्पष्ट केले की सरकार आंदोलनाला दडपण्यासाठी समाजातील एकोपा तोडण्याचे काम करत आहे. भाजपावर टीका करताना त्यांनी म्हटले की भाजपाचा अजेंडा म्हणजे जितके मुस्लिम रस्त्यावर येतील तितके हिंदू जागृत करणे हा आहे. समाजातील ऐक्य बिघडून आपली राजकीय पोळी भाजण्याचे काम सत्ताधारी पक्ष करत असल्याचा आरोप देखील त्यांनी यावेळी केला. आंदोलन हे लोकशाहीने दिलेले सर्वात मोठे शस्त्र आहे. त्यामुळे आंदोलनकर्त्यांना शत्रू समजण्याऐवजी त्यांच्याशी संवाद साधून प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करावा, असेही यावेळी बच्चू कडू यांनी ठणकावून सांगितले.
सरकारनं राजकीय खेळी करू नये कोणाहीसोबत. हे फक्त राजकारण जर करत असेल तर ते चुकीचं आहे. माझं काय म्हणणं आहे का या राज्यामध्ये जो काही समाजा समाजामध्ये जी काही एकोपा होता तो व्यवस्थित त्याला तोडण्याचं काम सरकार सध्या करत आहे, ते व्यवस्थित करत आहे. तुम्हाला माहीत आहे का भाजपाचा अजेंडा राहिला, जेवढे मुस्लिम लोक रस्त्यावर येईल तेवढे हिंदू जागृत करणार. रस्त्यावर मुस्लिम लोक आले पाहिजे हे भाजपचा हमेशा अजेंडा राहिलेला आहे आणि ते मुद्दामून रस्त्यावर आणण्यासाठी पण खूप प्रयत्न भाजपनं हमेशा केलेला आहे. म्हणजे देशातली एकोपा जो आहे तो कुठल्याही पद्धतीनं एकोपा तोडून आपली राजकीय पोळी, म्हणजे ते काय म्हणतं ना का राजकारणासाठी काही पण कुठेही पण आणि कसंही पण तुम्ही एकमेकाला हाणामारी काही करा, पण आमचं राजकारण सरळ झालं पाहिजे ह्या भूमिकेत काही प्रयत्न चालू आहे. ते खऱ्या अर्थानं फार घातक ठरणार आहे, या राज्यासाठी घातक ठरणार आहे आणि ते होऊ नये.